मुंबईत दहिसर इथं संपूर्ण स्वच्छता मोहिमेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि मंदिर परिसराची स्वच्छता केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार आता राज्यातील सगळी मंदिरं आणि परिसरात स्वच्छता अभियान सुरू करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या आवाहनानंतर राज्यात भाजपच्या वतीनं मंदिर स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या रोकडोबा मंदिरापासून या अभियानाचा प्रारंभ केला. यावेळी बावनकुळे आणि भाजप कार्यकर्त्यांनी मंदिरातील अंतर्गत आणि बाह्य स्वच्छता केली. राज्यातल्या नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होऊन ती तळागाळापर्यंत पोहोचवावी असं आवाहन त्यांनी केलं. मुंबईत गिरगाव इथल्या जायबावाडी राम मंदिर इथं अमृता फडणवीस यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत अमृता फडणवीस, त्यांची मुलगी आणि ज्येष्ठ हिंदी चित्रपट अभिनेते जॅकी श्रॉफ सहभागी झाले होते. राज्यातल्या धार्मिक स्थळांच्या स्वच्छतेसाठी कायमस्वरूपी योजना राबवण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. राज्यातल्या धार्मिक स्थळांमध्ये स्वच्छता अभियान राबवणं, शहरी आणि ग्रामीण भागातून डीप क्लिनिंग मोहीम आणि महिला सशक्तीकरण अभियान या विषयांवर आढावा बैठक आज वर्षा या शासकीय निवासस्थानी झाली.